अण्णा हजारे इतके दिवस कुठे गेले होते? अण्णा हजारे यांच्या बाबतीत विरोधकात आणि सत्ताधारी यांच्यात कलगीतुरा रंगण्यास सुरुवात झाली आहे. त्याची कारण आहे अण्णा हजारे. ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे अण्णा हजारे आता सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर कथित शिखर बँक घोटाळा प्रकरणाची फाईल पुन्हा एकदा उघड होत असल्यामुळे या फायलीच्या आधारे अण्णा हजारे यांनी आता पुन्हा एकदा सक्रियता दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र त्यांच्या या सक्रियतेमुळे अण्णा हजारे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. अण्णा हजारे इतके दिवस होते कुठे? अण्णा हजारे इतके दिवस काय करत होते? ते अचानक कसे काय आता समोर येत आहेत? अशा प्रकारे नाना शंका विरोधक यांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यामुळे अण्णांच्यावर विरोधकांनी निशाणा साधलेला आहे.